अरे फिरला ह्यो जागे हो, स्टंट मारलाय ना.
फिरलाय त्यानं, ब्रेक ब्रेक मारलाय, ब्रेक मारलाय त्यानं एक जागे
टायर वरच केली भावाने.
तीन फॉर्च्युनरच ब्लॅक कलरच.
आमचा आम आम आमचा
अरे पट्टी आहे की.
तो अप अँड डाऊन बारा किलोमीटरचा ट्रेक आहे. चार सेफली जा, सेफली या.
फुकट म्हणला तरी येणार नाही.
नाही, नो मीन्स नो.
हे दिसतं एवढं सोपं नाही. हा, फटती
मित्रांनो, गुड मॉर्निंग मित्रांनो. आज आम्ही चाललोय काळ वॉटरफॉल. गुड मॉर्निंग मित्रांनो, आज आपण चाललोय
पुढे बघते. अरे फिरत कसं? अरे फिरला ह्यो जागे हो, स्टंट मारलाय ना.
फिरलाय त्यानं, ब्रेक ब्रेक मारलाय, ब्रेक मारलाय त्यानं एक जागेवर.
चलो तो फिर शुरू करते हैं.
गुड मॉर्निंग मित्रांनो, आज आपण निघालो देवकुंड वॉटरफॉलला. देवकुंड वॉटरफॉल हा पुण्यापासून मुळशीकडे जाताना पाटणूस या गावापासून
पटून गावात आहे.
पाटणूस गावात आहे.
बाय बाय दुधाची गाडी. त्याचा पगार द्यायचा नाही बरं का ड्रायव्हिंगचा आजचा, त्याचा पगार नाही द्यायचा. आमचा पगार आहे ना बाबा तुझ्या म्हणजे डोक्यात आहे ना विचार विचार आहे ना की बाबा ह्यांना काहीतरी द्यावं.
नाही, अजून तर नाही काय
मग कवा
काम प्रॉपर केल्यावर
मग आता
असले काम.
टायर वरच केली भावाने. पाहिजे होतं बरं का बरं. आम्ही डायव्हर डायव्हर आमचा जीव हाय गाडीवर.
मग लगेच तीन गाड्या घ्यायच्या, तीन फॉर्च्युनरच, ब्लॅक कलरच.
जागता जागता आमचा आमचा ड्रायव्हर जागता जागता स्वप्न बघ.
और अभी तो रुको, क्लाइमैक्स अभी बाकी है.
कसं?
तीन फॉर्च्युनर.
किती?
तीन फॉर्च्युनर.
मला किती त्यातलं?
पाच नंबरच्या.
मला
तुला एक, शेखरला एक आणि मला एक.
आणि मग ते काय तीन तीन गाड्या घेऊन जायचं का?
तीन तीन गाड्या घेऊन जायचं.
आणि डिझेलचं पैसे कोण देणार?
खर्च. अरे पट्टे आहे की.
मैं बहुत अच्छी तरीके से कपड़े धोता हूँ, इसको बिल्कुल नहीं आता, मैं इसको बिल्कुल सिखा दूंगा.
मस्त जोक मारा रे, या हस रे हलकट हस.
टू व्हीलर वाल्यांच्या राईट साईडला आली ती.
काय म्हणलं तू?
फक्त इंडिकेटर एकीकडे देताना जाते ते.
मुळशी गावातून लाईट. गेलाय म्हणजे अरे कुठं आहे त्याचं मुंडकं?
मुंडकंच नाही त्याला.
Two hours later.
काय करायचं काय नाही त्याला पैसे.
त्या भाडं द्यायला येईल म्हणा. नाही नाही कसं माय
कळकट मळकट कामाला बळकट.
समझ रहे हो, समझ रहे हो आप, समझ रहे हो ना?
पुढची किती खाली पुढची.
काय डोंगर अंगात
काय डोंगर, काय झाडे, काय हॉटेल, सगळं कसं ओके मध्ये आहे बघ.
आता पुढे तामीन दिली.
जड आहे गाडी, लय वेट आहे तिला. जड नाही, लय वेट आहे. गावात ही बघ, ही काढलंस का?
नाही बाबा गाडी
पुढं.
पावसाळ्यात मजा आली असती.
मग आत्ता काय चालू आहे?
पाऊस पडत असताना.
Two B H K, one B H K बस सामान तिघात. देवकुंडला लेफ्ट
लेफ्ट लेफ्टला मार, लेफ्टला मार.
One minute later.
नाही, वॉटरफॉल तिकडून जायचं असं.
ए यो बघा आमचा ओनर.
चष्मा लाव. धडपड धडपडचे.
तर काम करणार आम्ही, गोरगरिबाचं कष्टाचे पैसे देणार बी नाही, जेवण बी देत नाही.
ए जावा, निघा तुम्ही, येऊ नका.
ए चल रे, हे गाडी चावी दे, गाडी चावी दे, गाडी चावी दे, निघालो आम्ही माघारी.
हा जावा जावा, ती मोबाईल तिथे सगळं तुमचं तुमचं कसं जायचं जावा.
महिंद्रा आपलीच आहे. चला.
याला पैसे परत तुझा
कुठली ड्रायव्हर कुठं आहे? फक्त चावी घेऊन गेलाय. मस्त खाण्यापिण्याला आहे बरं का इथं. मॅगी पन्नास रुपयाला आहे, दहा रुपयाची.
आणि ते तिकीट काउंटर.
तिकीट काउंटर आहे. ठीक आहे.
ठीक आहे का? परत शंभर दे, दे.
शंभर आहेत माझ्याकडे. हो, द्या ना. शंभर द्या माझ्या नावावर.
तुम्ही तुमचा एंट्री नंबर आहे पी सतरा. ओके, तुम्ही उभे आहात पाटणूस पार्किंगला.
हां
दोन स्टार्ट पॉईंट आहेत देवकुंडला, एक भिरा पार्किंग आहे, एक पाटणूस पार्किंग आहे.
हां
जर तुम्ही पाटणूस पार्किंगने जाताय तर तुम्हाला रिटर्न पण इकडे जायचं आहे, कारण जर तुम्ही भिरा पार्किंगला गेला तर ती पार्किंग आहे इथून आठ किलोमीटर लांब.
बर
तर परत तिकडे गेला तर तिकडून परत तुम्हाला रेंटल गाडी करून इकडे यावं लागेल. तुमचा टाईम आणि वेळ दोन्ही वाया जाईल.
हां बरोबर.
सो ते अवॉइड करण्यासाठी आपल्याला काय करायचं, जाताना एक हँगिंग ब्रिज लागतो, रिटर्न येताना पण त्याच हँगिंग ब्रिजने यायचं.
हां
ओके, सो जेव्हा रिटर्न ट्रेक चालू कराल तर एक ग्रीन कलरचा ब्रिज लागतो रिटर्न येताना.
हां हां
तो क्रॉस केलाच की दहा ते पंधरा मिनिटं चालल्यावर तुम्हाला एक डायव्हर्जन येतो.
हां
डायव्हर्जनला एक रोड सरळ जातो, जो भिरा पार्किंगला जातो, एक रोड राईटला येतो, तो इथे येतो.
हां हां हां
आपल्याला राईट घ्यायचं आहे. त्या पॉईंटला आपला गाईड उभा आहे. गाईडला बोललात पाटणूस पार्किंग किंवा पी सतरा तुमचा जो एंट्री नंबर आहे तो बोललात तरी चालेल.
हां हो
पूर्ण ट्रेकला आपण त्या प्रकारची फ्लेक्सिंग केलेली आहे मित्रा.
हां हां
ओके, ती फ्लेक्सिंग जरी फॉलो केलात तरी चालेल.
हां
ओके, नाव आता ट्रेकबद्दल सांगतो. अप अँड डाऊन बारा किलोमीटरचा ट्रेक आहे.
हां
चार रिव्हर क्रॉसिंग आहेत आतमध्ये. चारीला आपण ब्रिज टाकलेला आहे.
हां
आतमध्ये एक महाराष्ट्रातला पहिला हँगिंग ब्रिज आहे आपला, जो आपण वीस फुटाचं नदीचं पात्र आहे त्याच्यावर बनवलेलं आहे.
हां बर
ओके, देवकुंडला पोहोचलात की एक रोप लावले, रोपच्या पलीकडे जायचं नाहीये, कारण का आतापर्यंत इन्सिडेंट भरपूर झालेले आहेत.
हां बरोबर.
आपले गाईड्स आहेत तिथे, गाईड जे इन्स्ट्रक्शन सांगतील ते फॉलो करा.
हां
ओके, जे गाईड इन्स्ट्रक्शन सांगतील कॉपरेट करा गाईडसोबत. सेफली जा, सेफली या. फक्त तीन गोष्टी लक्षात ठेवायचं आहे. एक म्हणजे जाताना हँगिंग ब्रिज लागला तर येताना लागला पाहिजे, पाटणूस पार्किंग आणि तुमचा entry number P seventeen.
हां हो.
Okay, safely जा. Thank you.
आपल्याला काय बोलायची गरजच नाही, भावानं सगळं पद्धतशीर सांगितलं. आता मला जेवढं माहिती आहे म्हणून मी म्हणत होतो की भिरा साईडनं नको जायला, भिरा साईडनं लांब पडतं, इथनं जवळ पडतं.
ही ही नाही देत मिळेल का?
काय चिठ्ठी वगैरे पावती वगैरे नाही, एवढं सांगायचं पी सेव्हन्टीन.
हा तीनच, तिघच आहे.
किती माणसं आहेत? पी सेवन्टीला किती माणसं आहेत? P seventy.
Okay bag घ्या राजिक. त्यासाठी त्यात काय घेतलंच नाही.
मागच्या किती ग्रुप होता?
पी फिफ्टी पन्नास.
फिफ्टी होता ना?
काय काय बॅग मध्ये बाटल्या असतील दोन.
दोन बाटल्या फक्त. अजून काय घेणार आहे? आता हा जसा रोड आहे का नाही डांबरी, फक्त इथनं शंभर ते दीडशे मीटर आहे. तिथनं पुढं ट्रेक होतोय चालू खरा. इथून कंप्लीट आहे का नाही सहा ते साडेसहा किलोमीटर पडतं.
बर,
म्हणतात ही तशी की दोन ते अडीच तास लागतात, पण एवढा वेळ नाही आपला लावायचा.
ठीक आहे.
ओमेन मी मागच्या वेळेस सव्वा सव्वा तासात गेलो होतो, आता दीड तासात तरी जाऊ.
किती चालू केला? बारा चाळीस.
टायमिंग बघू दा तिकडे बारा एकवीस. डांबरी रस्ता, इथनं ट्रेक चालू. ह्याने जसं सांगितलं तसा एक तो झुलता पूल लागतो का नाही हिरवा, तो पण आहे, आणि त्याच्या पुढे एक लोखंडाचा पण पूल लागतो मोठा.
काय पोराचा फोन?
असे दोन आहेत. टप्प्याला यांची माणसं थांबलेली आहेत अशी,
नको नको, मी येतोय लवकर. रुद्र आल्यानंतर नाही एवढा काय कालवा करायचा.
आणि असे बोर्ड आहेत. मी काय म्हणतोय, प्राचीन काळातलं सांग, तुला रस्ता माहिती आहे का रे? पुढं चाललाय त्याला का पुढं पुढं चाललाय? हो हा सगळं असंच आहे. काय आहे इकडं? काय पाणी दिसत झाले. चल चल पटपट चल, टाइमपास करतोय तुला. परत परत रडशील म्हणशील मला घरी जायचं होतं, मग तुम्ही उशीर केला. ही बोर्ड फक्त माझ्या इंस्टाग्रामवरच्या सगळ्यांनाच माहिती आहे.
आज येतो फोटो काढा,
काय बोला?
फोटो काढायचा येतो.
काय रे तुटक्या बुटीतला फोटो काढून भेटणार तुला?
चांगला फोटो.
लावल्या पाणी किती प्रेशर नाही असेल तिथून वरून. तर पडतोय बाय.
वाईट येणार असल्या
कडक व्ह्यू आहे. येताना ह्याच्यात बसू.
हे बघा लो बर्ड्स. आलोय देवकुंडला. एवढं पाणी बघा. हे आमचा रायडर आमचा. असं जाऊ मधनं, मधनं जाऊ मधनं पवत हो याला ठेवा
अरे की ते दोन मिनिटं दोन.
जाऊ जाऊ.
आमच्यावर आम्हाला.
हो रे मायो,
हा
अंदर बनला काही जायचं
अंदरबंदला सव्वीस तारखेला गाईज, सव्वीस तारखेला भेटूया अंदरबंदला.
ह्याच डोंगरांच्या वरती. कुठल्या डोंगराच्या वरती काय माहित नाही, पण ह्याच डोंगरांच्या वरती.
हाच तो डोंगर अंदरबंदचा.
कुठे आहेत म्हशी?
समोर म्हशी जायचे.
लय लांब आहेत.
ह्याच त्या आमच्या मैत्रिणी,
कुठे गेला?
ह्याच त्या आमच्या मैत्रिणी.
ज्या येणार होत्या.
जया बास. एवढं पाणी, एवढं पाणी, एवढं पाणी,
हा बोल की.
एवढं पाणी, एवढं पाणी बुडला पाय.
एवढं पोर नाही
झुलता पूल. हे हलवू नको गप.
ए गप शेकऱ्या.
आलाय धबधबा आला काय.
मग बडे बडेवला.
पाणी परत कमी झालं तर आपण गेलो काय बाकी
हे दिसतं एवढं सोपं नाही. हा, फाटती अजून लय आहे.
अजून लय आहे. आमच्या गडी बघा
ऐ!
दमले बघ, पोट बघा.
पोट बघा.
ಇದ್ರೆ ಅದರಲ್ಲೇ ಇರ್ಬೇಕು ಒಂದು ಅರ್ಧ ಔನ್ಸ್.
चाललाय का आलाय?
चाललंय. अजून किती आहे?
असेल दहा पंधरा मिनिटच. पोत्यावाला आमच्या पगाराचा लांबच.
चांगला आता कोण झालं म्हणलं तरी येणार
फुकट म्हणला तरी येणार नाही.
नाही. No means no.
तिथे कसं आहे, आपण जर गेलो का नाही ही सगळी येणार.
सगळे येणार.
कसं बघू, इकडे बघ, इकडे बघ. सोड की टाक टाक.
गडी एवढा गारटलाय, गारटलाय जाम.
गाईज आता घरी जायचंय.
तर सांगू वीस मिनिटं तर लागतात. एवढाच चढ आहे हा, एवढाच चढ आहे, एवढाच चढ आहे, नंतर सपाटा गेले. पंधरा मिनिटं, पंधरा वीस मिनिटं.
काय नाही, तिथे गेलं का नाही उडी मारल्यावर बरं वाटतं जरा.
उतारत आहे परत.
करायचं नाही आता. जवळ आहे ना? पण मला नाही चालायचं इथं. काय करतो बाळ? रडलं नाही ना?
बाळ रडतंय.
बाहेर रडतंय, बाहेरचं बाहेर रडतंय. महाराष्ट्र में कितने दिन से?
अब आज चौदह दिन है.
चौदह दिन है आपका?
हाँ, आज चौदह दिन है और संडे तक रहेंगे हम इधर.
क्या क्या कवर किया महाराष्ट्र में अभी?
अभी पहले पुणे से आए, लोनावला गए और फिर अ, अ, कलावंतन दुर्ग चढ़ गया.
हाँ, कुठं कुठं?
कलावंतीनी.
कलावंतन दुर्ग.
कलावंत.
हाँ हाँ,
हाँ, वो ट्रैक किया और फिर माथेरन गया. अभी माथेरन से इधर आ गया.
ये यहाँ यहाँ से जो ऊपर से जो ये दिख रहे हैं ना बड़े माउंटेन, वहाँ का भी ट्रेक बहुत अच्छा है, अंदर बंद करके.
हाँ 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 अंदरबन, हाँ.
हाँ, बहुत अच्छा है वो.
हाँ, कितना घंटा लगता है पता है आपको?
एक दिन में पूरा हो जाएगा, पूरा हो जाएगा एक दिन में.
हाँ. ओके.
अगर पॉसिबल होगा तो हम सबको छोड़ देते.
हाँ हाँ. आप लोग सातारा से है ना?
हाँ, सातारा से.
उधर भी अच्छा है ना?
हाँ, बहुत अच्छा है. अभी सितंबर महीने में आओगे ना कास पठार को, वो पर बहुत अच्छा है देखने के लिए.
हाँ हाँ हाँ. अभी सुना है वाई सतारा.
हाँ, वही वही वही
हा वही.
हाँ, उधर क्या है अच्छा देखने के
सातारा वही.
महाबळेश्वर, कास पठार है.
लिए? हाँ महा हाँ, महाबलेश्वर अ, जाने का प्लान है हमारा.
महाबलेश्वर कास पठार में आओ सितंबर महीने में.
कासपट्टर.
हाँ, कास पठार.
हाँ.
अभि हे वजराई वॉटरफॉल.
वजराई वॉटरफॉल भी है.
हाँ, वहाँ पर एक वाटरफॉल है वजराई करके.
बजराई.
हाँ.
वजराई, हाँ, बहुत बड़ा. महाराष्ट्र में सबसे टॉलेस्ट फॉल है वो वाटरफॉल.
हाँ,
हाँ
अभी ओपन है?
हाँ, ओपन है.
हा, ओपन आहे.
बहुत अच्छा है. सातारा से ना ज़्यादा से ज़्यादा बीस बाईस किलोमीटर आगे है.
हाँ
बहुत अच्छा. वो भी एक दिन में कंप्लीट हो जाएगा. वहाँ पर ज़्यादा ट्रैक नहीं है, एक से दो किलोमीटर का ही ट्रैक है.
ओके.
वाटरफॉल के नीचे भी जा सकते हैं, जहाँ से वाटरफॉल दिखता है वहाँ पर भी जा सकते
हाँ, എടാ ഫോൺ എടാ ഒന്ന് പേര് നോക്കിട്ടെ. ഒരു നല്ല സ്ഥലം പറഞ്ഞു ഞാൻ.
हैं. वजराई,
महाबळेश्वर,
हाँ, टाइप टाइप कर लीजिए आप.
वजराई,
ठोसेघर आणि हे पण की सज्जनगड.
वजराई वॉटरफॉल. ठोसेघर पण देऊ का ह्याला?
हा, ठोसेघर आणि सज्जनगड.
वो फोर्ट है.
हाँ, सज्जनगढ़ और अजिंक्य तारा
हा, फोर्ट आहे, फोर्ट. सज्जनगड फोर्ट आहे.
हाँ, ओके.
और अजिंक्य तारा एक.
वो ट्रैक करना पड़ेगा उधर.
ठोसेघर वॉटर पार्क है, वॉटर वॉटरफॉल है.
हाँ, ओके. उधर ट्रैक लगता है, टाइम लगता है?
किधर? सज्जनगड.
हाँ,
वो दस पंद्रह मिनट का.
उतना ही है.
हाँ, उतना ही.
हाँ
फोर्ट के नीचे आ, ऊपर तक कार जाती है वहाँ.
हाँ,
ऐसे होती है.
अभी हम ये कुंबे वाटरफॉल भी जाने का प्लान कर रहे थे.
कुंभे यहाँ पर गए हो क्या?
कुंबे, हाँ.
वो ना नानी मासी यहाँ पर वो कालू वाटरफॉल को
नहीं, वहाँ भी जाने का प्लान है.
जाओ, वो भी बहुत अच्छा है.
अरे वो मिल्की वाला.
मिल्की बार यहाँ पर, यहाँ से कुछ हाँ पास ही है, तीस पैंतीस किलोमीटर आगे है.
पास ही है ना? हाँ.
वो कास पठार है, कास पठार के जब आओगे ना,
हो हो.
हाँ.
तो सितंबर में है, साल में एक बार बहुत अच्छे फूल खिलते हैं.
ओ.
Flower of valley.
ആ ഡൈവേർഷൻ വന്നടാ കാർത്തികേ, ഞാൻ കണ്ടേ ഇല്ല. वो भी पास ही है ना?
राजगढ़, रायगढ़ नहीं, राजगढ़ और तोरना पास पास में.
राजगढ़. ओके. हाँ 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 हाँ.
राजगढ़ का भी ट्रैक बहुत अच्छा है, एक दिन में हो जाएगा वो, लेकिन सुबह जल्दी जाना पड़ेगा.
हाँ, वो जो यूट्यूबर्स वगैरह यूट्यूबर्स वगैरह होते हैं ना, वो क्या करते हैं, वो पास पास में ही है ना वो दोनों भी फोर्ट, तो एक फोर्ट से दूसरे फोर्ट पर चलते जाते हैं, लेकिन इस इसके लिए पूरा डेढ़ डेढ़ से दो दिन लगता है.
ओके. हाँ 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 हाँ. ओ.
एक दिन में भी जा सकते हैं, लेकिन इसको सुबह बहुत जल्दी जाना पड़ेगा.
राजगढ़ और तोरना एक दिन में नहीं होगा दोनों.
हाँ हाँ हाँ.
यहाँ से कैसे जाना, तो बारिश नहीं है वो बहुत अच्छा है. बारिश अगर होता ना पूरा मूड किरकिरा हो जाता है, वो नहीं होता.
जब हम तलावंतिन दुर्ग सर कर रहे कर रहे थे, काफी तेज बारिश था, काफी तेज हवा भी था,
हाँ हाँ
पैर नहीं लग रहे थे नीचे ऐसा.
पूरा पीछे पीछे लगेगा.
हाँ, उड़ रहे थे.
कितने लोग हो?
चार लोग.
चार लोग.
क्या प्राइवेट कार है या कैसे है?
नहीं, एक कार रेंट पे लिया है और ऐसे रोड पर निकले.
पार्किंग
जब हम आए तो काफी धूप था, अभी तो चल रहा है.
हाँ, सुबह धूप था ना.
हाँ, काफी धूप था.
भावाची गाडी पडली आहे कुणाची तरी. माझा मोबाईल चालू आहे. नऊ वाजून चार. किती वाजता आलो आपण? चालू किती वाजता केलं?
साडेपाच.
साडे साडेपाच वाजता. तास झाले मग साडेतीन साडेतीन तास लागले आम्हाला प्रॉपर यायला. मोठी माणसं कशी जेवतात बघ, चमच्यानं, आम्ही आपल्या हातानं. ये बघा, अरे हात धुवायचे.
मिक्स करताना आमचे ओनर.
ह्या दिवशीत त्या दिवशी ते बघ बाबा माझा सगळ्यात भारी मजा आलेली हॉटेल पाशी आले होते.
हो.
हॉटेल पाशी आलो, त्या कार्यकर्त्याने दरवाजा उघडला. म्हणले अरे कशाला दरवाजा उघडला आता? द्या साहेब गाडी काढून द्या. गेले काका गाडी बाहेर काढा आमची.